लढले जाणारे हत्यार म्हणजे आज वर्धापन दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिलजले भाऊ, ज्योतिताई जय भीम. दिलजले भाऊ, कडक मनाचं जय भीम. एक नंबर लाईक, thank you. जेवण झालं का भाऊ? आज एक नंबरला. दिलजले भाऊ, हो ताई जेवण झाले माझं. आपण जेवलात का ताई? नाही ना भाऊ, माझं जेवण बाकी आहे. मी आता लाईव्ह संपल्यानंतर जेवण करेल. आणि आज सगळ्यांना 31 जानेवारी मूकनायक बाबासाहेबांनी जो पेपर चालू केला होता अन्यायाविरुद्ध लढा देण्याचा, त्यामुळे सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कारण जिथपर्यंत आपले लोक आहेत तिथपर्यंत आपलं जे कुठं अन्याय होतोय त्यातून काय आपले हक्क, काय आपले अधिकार, त्यासाठी बाबासाहेबांनी चालू केलं होतं. त्यामुळे सगळ्यांना पुन्हा एकदा खूप शुभेच्छा. आणि सगळ्यात आधी विसरून गेल तर कडक मनाचा जय भीम, जय शिवराय. कोण कोण आहेत लाईव्ह वरती?
Nikhil Hapse, जय भीम, जय संविधान, जय भीम, जय संविधान बोला. Thank you. आता तोच व्हिडिओ टाकला, झाले भीमराव मुकनायक इंडिया. जय भीम, जय भीम बोला. कडक मनाचा जय भीम. झालं का सगळ्यांचं जेवण? ह्या भाऊचे मला कमेंट आले, सॉरी मी तुमचं चॅनल बघितलं नाही आणि बघितलं की सबस्क्राईब पण करेल रिटर्न, कारण 2 दिवस झालं तब्येत बरी नाही, त्यामुळे मग मी दुपारचं लाईव्ह पण नाही घेत, त्यामुळे काय बघितलं नाही मी. अजून कोण कोण आहे लाईव्हला?